MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राजुरी येथे निधीवन गोशाळेचे उद्घाटन संपन्न. शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी मुक्काम पोस्ट राजुरी, डोबीमळा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी निधीवन गोशाळा फाउंडेशनच्या वतीने गोशाळेचा शुभारंभ पीर योगी श्री अजयनाथजी महाराज, महंत श्री ज्वालानाथजी महाराज, सरसेनापती श्री हंबीरराव मोहिते यांचे 14वे वंशज माननीय श्री करणसिंग दिलीपसिंग मोहिते हंबीरराव, श्री तुषारभाऊ दादासाहेब हंबीर, शिवसेना जिल्हा युवा सेना प्रमुख तसेच माननीय सौ आशाताई बुचके यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांचे जिल्ह्यातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच राजुरीचे गावचे ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशी गोमातेचे मानवी जीवनातील महत्त्व तसेच गोमातेची शेतीतील उपयुक्तता याबाबत बोलताना महंत श्री अजयनाथजी महाराज म्हणाले, भारत भूमी की यही पुकार, देशी गो संवर्धन बस यही उपाय, गोमाता बचाव पर्यावरण, आरोग्य और देश बचाओ. गोमातेचे संवर्धन, उपयुक्तता व संरक्षण याबाबत मार्गदर्शन केले. गोमातेविषयी असणारे प्रेम, आस्था, वात्सल्य या भावनेतून श्री धनंजय भाऊ आवटी यांनी खंडाने भाडे तत्वावर 60 गुंठे जमीन घेऊन गोशाळेची स्थापना केली. या गोशाळेसाठी त्यांनी स्वतः आर्थिक भार उचलून गोमातेसाठी निवारा शेडची व गोशाळेला कंपाऊंडची उभारणी केली. जवळपास 15 देशी गायीचा या गोशाळेमध्ये सांभाळ करत असून या गायींसाठी दररोज लागणारा चारा मोठ्या प्रमाणात लागत असून गोप्रेमींनी चारा स्व इच्छेने देऊ शकता असे निधीवन गो फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलासभाऊ आवटी यांनी केले तर आभार धनंजय भाऊ आवटी यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.